आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींना आपण रुपये देतो पण त्याचसोबत आपल्या लखपती दिनी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी देखील आपण तयार करतोय आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला निर्णय मला असं वाटते की हा जे क्षण आज आपण सगळ्यांनी साकार होताना जे स्वप्नासाठी मी गेल्या दोन तीन वर्षापासून कंटिन्यू त्याचा पाठपुरावा केला आणि ज्या पद्धतीने या देवेंद्र फडणवीसजीने त्या मंचावरनं जे उल्लेख करून माझं नाव घेतलं हो मला असं वाटतं आहे की जे मेहनत करतात जे आम आमचे नेते आम्ही ज्यांना नेते मानतो त्यांना ॲक्च्युली माहीत आहे की हे प्रोजेक्ट जेव्हा उद्धव ठाकरेजी असताना हा प्रोजेक्ट संभाजीला रेफर करण्यात आलं होतं फॉरवर्ड करण्यात आलं होता, होता। पत्र इथून पाठपुरावा झाले होते आणि तेव्हा मी खासदार असताना मी माझ्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो ॲटलीस्ट मी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यावेळीच मी त्याचा पाठपुरावा केला आणि पूर्ण एक दीड वर्ष आम्ही इथे मागे राहिलो देवेंद्र फडणवीसजींना जाऊन आम्ही भेटलो पियुष गोयल टेक्स्टाईल मिनिस्टर असताना त्यांना जाऊन वीजदा आम्ही भेटलो की बा आमचेसारखे अमरावतीमध्ये जे सगळ्यात मोठं उत्पादन जे कॉटन क्षेत्र आहे ते सगळ्यात मोठं उत्पादन इथे होते आणि अशा ठिकाणी जिथे आम्हाला डेव्हलपमेंटची गरज आहे फाईव्ह स्टार एम आय डी सी दोन हजार चौदामध्ये देवेंद्रजी ची हातूनच ही फाईव्ह स्टार एम आय डी सीची घोषणा आणि इथे उद्योग येणं सुरू झाले आणि या क्षेत्राला असा जर प्रोजेक्ट आला तर आमचे शेतकरींना आणि शेतकऱ्यांचे मुलं आणि जे मजदूर मजदुरी करतात शेतमजदुरीवर जातात त्यांच्या मुलांचं आणि विदर्भाच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्याच्याकरिता खूप मेहनत घेऊन याचा पाठपुरावा केला आणि आज ते स्वप्न साकार होताना आपण सगळ्यांनी पाहिला की देशाचे प्रधानमंत्रीचे हातून हे आज हिचा भूमिपूजन झालं येणारे काही महिन्यामध्ये काही वर्षांमध्ये आमची अमरावती जे कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये निग्लेक्ट होती आज तो मेन पॉईंटवर येऊन येणारं भविष्य आमच्या मुलांचं एक आई म्हणून ज्या मुलांच्या भविष्याचा मी विचार केला पाच वर्ष हो। ते साकार होताना आज माझ्या डोळ्यात ते आनंदाचे आसरूसुद्धा होते तर मला वाटते की आमची सरकार जेही करतात विश्वकर्मा योजनाच्या माध्यमातून आज किती सारे फील्डमध्ये क्षेत्रामध्ये स्किल देऊन स्किलच्या माध्यमातून बरेचसे रोजगार निर्माण केले आणि त्याच्यानंतर आज माझी अमरावतीला खूप मोठ्या भेट आज देशाचे प्रधानमंत्रीच्या माध्यमातून भूमिपूजन करताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका